टाटा फाउंडेशन व Y four D अंतर्गत नंदकिशोर सर यांचे दोन दिवसांचे हिवाळी शिबिर I T I भिगवणमध्ये भरवण्यात आले होते. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी तसेच I T I pass झाल्यानंतर विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूला सामोरे जाताना कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात याची जाणीव करून देण्यात आली.
जसे आपला कारखाना असेल किंवा बचत गटातील महिला असेल, आणखी लॅबचा यांचा प्रोजेक्ट राहतो, असे वेगवेगळे प्रोजेक्ट घेतले.
तसेच कंपनीमध्ये सुरक्षितता, आपल्यातील अंतर्भूत गुण, स्पोकन इंग्लिश, व्यवसाय व उद्योजकता इत्यादी बाबी संदर्भात विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली.
नोटबुक आणले सर्वांनी? तर एका टाइमला एका ब्लॉकमधून जवळपास पाच ते दहा हजार लोक बाहेर पडतात, बरोबर? प्रत्येकाकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे टाइम आहे का? नाही. त्यांना काय टाइम नाही. त्याच्यामुळे सर्व लोक एक सोबत एका नियमात राहिले पाहिजे, त्यासाठी ते इंटरव्ह्यू एवढा टफ घेतात, जेणेकरून त्यांना पुढच्या गोष्टी. जो ट्रेड असेल तो त्याच्यामध्ये लिहा समोर. हा, आता आपलं सेशन झालं, त्या सेशन मधून काय फायदा झाला हे कसं ओळखायचं, तर या पेपरच्या माध्यमातून ते काय समजतंय आपल्याला, बरोबर? आधी प्री टेस्ट आहे त्याच्या.